Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दिनांक सव्वीस एक दोन हजार बावीस जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर यांच्याकडून बेकायदेशीरपणे चालणाऱ्या कुंटणखान्यावर कारवाई. जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीत घर नंबर एकशे एकाहत्तर ऑब्लिक एकशे बहात्तर जोडभावी पेठ चाटला चौक सोलापूर येथे बेकायदेशीरपणे कुंटणखाना चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून दिनांक पंचवीस एक दोन हजार बावीस रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकण्याकरिता सापळा रचून घर नंबर एकशे एकाहत्तर ऑब्लिक एकशे बहात्तर जोडभावी पेठ चाटला चौक सोलापूर या ठिकाणी बोगस गिऱ्हाईक पाठवून बातमीचे खात्री करून तीन पंधरा वाजता छापा टाकून कारवाई करण्यात आली आहे. गुन्ह्यातील महिला आरोपी नामे क्रमांक एक सुनंदा शिवानंद जेंबगी स्वामी, वय सदतीस वर्ष, राहणार घर नंबर एकशे एकाहत्तर ऑब्लिक एकशे बहात्तर जोडभावी पेठ चाटला चौक सोलापूर, घर मालकीन. दोन दत्ता हरिभाऊ भोसले, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार मड्डी वस्ती जोशी गल्ली सोलापूर यांनी संगनमत करून एक पीडित महिलेस आपल्या राहत्या घरात अटकावून ठेवून त्याची शारीरिक पिळवणूक करून तिला पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडून त्याच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यांच्या कमाईवर स्वतःची उपजीविका करीत असताना मिळून आल्याने त्यांचे विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार बावीस अनैतिक मानवी वाहतूक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम तीन, चार, पाच व सहा भादवी संख्या कलम तीनशे सत्तर अ दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून एक पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक श्रीमती विजयालक्ष्मी कर्री हे करत आहेत.
सदरची कामगिरी माननीय police आयुक्त हरीश बैजल, माननीय police उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर, माननीय सहाय्यक police आयुक्त डॉक्टर संतोष गायकवाड, माननीय वरिष्ठ police निरीक्षक बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक श्रीमती विजयालक्ष्मी कुर्री, police उपनिरीक्षक केतन मांजरे, सहाय्यक फौजदार गायकवाड, police नाईक ऑब्लिक सहाशे अठ्ठावीस जमादार, police नाईक सोळा पंच्याऐंशी आर एन वरू, महाराष्ट्र police नाईक बारा झिरो आठ म्हमाने, महाराष्ट्र police शिपाई सातशे त्र्याऐंशी पतंगे, police शिपाई पंधरा चौसष्ट शेळके, police शिपाई पंधरा झिरो नऊ जाधव, police कॉन्स्टेबल चौदा झिरो सात धर्माधिकारी, police शिपाई बारा अठरा चव्हाण यांनी बजावली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.